आपण पाहत आहोत INSAAF Ki AWAAZ NEWS CHANNEL. धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सरचिटणीस इर्शाद भाई जागीरदार यांच्या स्वखर्चाने कार्यक्रम आयोजित करण्यात आलं. यात संदेश देण्यात आले की एक कदम शिक्षा की और गोरगरीब मुले व मुलींना मोफत वह्या व पुस्तके व गणवेश वाटप करण्यात त्यावेळी माजी मंत्री अनिल दादा पाटील यांच्या हस्ते देण्यात आले आहे. कार्यक्रमात सर्व पदाधिकारी उपस्थित होते. शेख मुख्तार जैनुद्दीन, धुळे खास रिपोर्टर.
या ठिकाणी महाराष्ट्राचे या ठिकाणी कॅबिनेट मंत्री यांचा सत्कार धुळे शहराचे अध्यक्ष आदरणीय कैलासभाऊ चौधरी.
वाटपचा कार्यक्रम केला. आपले मंत्री अनिल दादा पाटील हे त्यावेळेस जस्ट मंत्री झाले होते, त्यामुळे त्यांचे सौभाग्यवती जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते आपण कार्यक्रम केलं आणि आज आम्हाला आनंद आहे की या कार्यक्रमाला अनिल दादा उपस्थित आहे, त्याबद्दल आम्ही दादांचा सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले महाराष्ट्राचे सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष प्राचार्य सुनील मगरे साहेब, विद्यार्थी अध्यक्ष प्रशांतजी कदम, अभिलाषाताई रोकडे, कैलास भाऊ चौधरी, जयाताई साळुंके, रवींद्र गड्डेआप्पा, रणसिंग अण्णा, सारंग भावसार, उपस्थित असलेले कुणाल पवार, पंकज बारसकर, ज्ञानेश्वर पाटील, उपस्थित असलेले सर्व महिला आणि आमचे फादर बॉडीचे, युवकचे, सामाजिक न्याय विभागाचे, विद्यार्थीचे सर्व पदाधिकारी उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक शिक्षिका आणि विशेषतः मी आभार व्यक्त करतो का इथं जी प्रेस आली आहे, प्रेसचं पण मी आभार व्यक्त करतो की आपण या ठिकाणी आले, त्याबद्दल आपलं धन्यवाद. या ठिकाणी देशातलं जे विचार घडून दिले ते शिव, शाहू, फुले, आंबेडकर आणि आझाद ही विचारसरणी आहे आणि ते विचारसरणीला मानून काम करणारा मी एक छोटासा कार्यकर्ता आहे. या देशात दोन विचारांचं विचार राहिले, एक मनुवादी विचार राहिला, दुसरा गांधीवादी आणि समाजवादी विचार राहिला. तर आम्ही गांधीवादी आणि समाजवादी विचारांनी काम करणारे माणसं आहे. आम्ही समाजाला काही देणं लागतं आणि ते देणं लागतं म्हणून आज आम्ही हे छोटे छोटे उपक्रम करतो. धुळे शहरात मी अडीचशे बोरवेल करायचं निश्चय केला होता, त्यापैकी दादा आज दोनशे तीस बोरवेल कंप्लीट झालेले आणि आज बावीस जुलै दोन हजार बावीस ला हा उपक्रम चालू झाला. आज बावीस जुलै दोन हजार चोवीस ला दोन वर्षानंतर आजपर्यंत माझ्यापाशी आलेले जेवढे पत्र आहे ते अडीचशे कंप्लीट झाल्यावर आम्ही एका महिन्यात राहिलेले पत्रांची लॉटरी काढणार, त्याच्यातून दहा बोरवेल आम्ही करणार आहे आणि राहिलेले बोरवेल अनिल दादा, अजित दादा आणि धुळ्याची जनतेने जर मला संधी दिली तर निश्चित ऑक्टोबर नंतर हे पण बोरवेल मी कंप्लीट करेल. पण जाता जाता एवढंच माझं हे विद्यार्थ्यांना आव्हान आहे की बघा, जर आपल्याला या देशात शक्तिशाली व्हायचं असेल तर या देशात कलमची ताकद महत्वाची आहे आणि ही कलम चालवण्यासाठी पुस्तक लागतंय. ते पुस्तक द्यायचं काम मी तुम्हाला केलेले आहे, त्याच्यावर कलम तुम्ही चालवा, या देशात शक्तिशाली व्हा, या देशातले विचार पुढे न्या आणि तुम्ही या धुळे शहराचं नाव मोठं करा. एवढी छोटीशी अपेक्षा ठेवतो. समाजाला मोठं करायचं काम तुम्ही करा आणि स्वाभिमानी समाज बनवायचं काम करा. लाचार समाज आपल्याला करायचं नाहीये आणि स्वाभिमानी जर समाज झाला तर मला निश्चित आनंद आहे की धुळेच नव्हे तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबरोबर भारत देश हा पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. हेच मी तुम्हाला आज या ठिकाणी आवाहन करतो, विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
निमित्त कार्यक्रम काय होतो तर शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप. तर सर्वप्रथम आदरणीय अजितदादांना देखील दीर्घ आयुष्याच्या वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. इर्शाद भाईंच्या निमित्ताने वेळोवेळी धुळ्यामध्ये असेल, धुळे विधानसभेत असतील, अनेक चांगले उपक्रम, विद्यार्थ्यांचे उपक्रम हे घडत असतात. भाई, आपण या कार्यक्रमाला बोलवलं, खरं तर गुणवंतांचा सत्कार सोहळा असेल किंवा शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप असेल, हा कार्यक्रम नेहमीच आवडीचा कार्यक्रम राहिलेला आहे. का आवडीचा राहिलेला आहे? ते तर सर्वप्रथम विद्यार्थी असतात, ज्या विद्यार्थ्यांना राज्यात मी प्रतिनिधित्व करतो. दुसरी गोष्ट, गुणवंत विद्यार्थी देखील असतात. तिसरी गोष्ट, इथे शिक्षक वृंद उपस्थित असतात. शिक्षक वृंद का? तर मी देखील एका शिक्षकाचा मुलगा आहे, त्यामुळे तो विशेष आनंद असतो.